बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात एन सी एन.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात N C N news T V, आपल्या शहरातील प्रत्येक घडामोडीवर बारीक नजर ठेवणारे एकमेव विश्वासू न्यूज चॅनल. आजची आपली खास बातमी आहे Degloor Nagar Parishad सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस च्या पार्श्वभूमीवर शंभर टक्के मतदानासाठी नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी Degloor नगर परिषदेकडून केलेला उपक्रम. Degloor नगर परिषदेने आगामी सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर नागरिक, विद्यार्थी आणि व्यापाऱ्यांमध्ये मतदानाचे महत्त्व पटवून देण्यासाठी विशेष जनजागृती कार्यक्रम आयोजित केला होता. हा कार्यक्रम सहा नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता नगर परिषद कार्यालयात पार पडला. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी अनुप पटेल, उपनिवडणूक अधिकारी नीलम कांबळे तसेच विविध महाविद्यालयांचे विद्यार्थी आणि नगरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थितांना मतदानाची शपथ देण्यात आली, तसेच माझे मतदान माझा हक्क हा संदेश देत शंभर टक्के मतदानासाठी नागरिकांना प्रोत्साहित करण्यात आले. विशेष म्हणजे शहरातील प्रसिद्ध व्यापारी अनुप विजय भारत फॅन्सी यांनीही त्यांच्या कर्मचाऱ्यांना मतदान जनजागृतीसाठी सक्रिय सहभाग घेण्याचे आवाहन केले. कार्यक्रमादरम्यान डॉक्टर हरीश जाधव, सुरेखा सूर्यवंशी, ज्योती वाघमारे, अमित राठोड, अझहर उस्मान, पंढरीनाथ पाटील, मोईन शेख, सोमा कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्दिष्ट होते नवमतदारांना मतदानाचे महत्त्व पटवून देणे आणि आगामी निवडणुकीत शंभर टक्के मतदान घडवून आणणे. Degloor नगर परिषदेचा हा उपक्रम नक्कीच कौतुकास्पद आहे. नागरिकांनी स्वतः पुढाकार घेऊन मतदान करणे हाच लोकशाहीचा खरा उत्सव आहे. अशाच स्थानिक आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी जोडलेले रहा N C N news T V सोबत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद. नागरिक.
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता.